एकवीस जून जागतिक योग दिनानिमित्ताने ओझर व परिसरातील शाळांमध्ये विद्यार्थी व शिक्षक वृंदांसोबत योग शिक्षकांनी मनपूर्वक योगाभ्यास करून योग दिन साजरा केला. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या एच एल हायस्कूल येथे योग शिक्षक प्रसाद कुलकर्णी यांनी योगाचे महत्त्व विशद करत मार्गदर्शन केले. तसेच योगासनाचे प्रात्यक्षिक दाखवून उपस्थितांना योगासनाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमात शाळातील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक यांची तसेच ओझर टाउनशिप परिसरातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी निवेदक प्रकाश चव्हाण सर यांनी सोप्या भाषेत योगाभ्यास व प्रत्येक आसनाची माहिती दिली. आलेल्या मान्यवरांचे आभार प्रतिभा सोनवणे मॅडम यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर उपमुख्याध्यापक B B Salve sir, vice principal Shri S C Pagare sir, पर्यवेक्षक जोशी sir, Patil sir, Mule madam, B G Patil sir, P T शिक्षक एकार सर, मुतोंडे सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचे कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. योग म्हणजे शारीरिक व मानसिक आरोग्याचा सूत्रधार. चला, आपण सर्वांनीच आपल्या दैनंदिन जीवनात योगाला स्थान देऊया, योग करूया, निरोगी जीवन जगूया असा निर्धार यावेळी करण्यात आला.
माझ्या पाठीमागं म्हणायचंय, ओम सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांती.